तरुण तडफदार युवा नेतृत्व मान्य सुरेश भैया नागरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करायचे.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपल्या महाराष्ट्राचे राज्यातले लाडके उपमुख्यमंत्री ajitdada pawar साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व आमदार राजेश भैया विटेकर साहेब, आपल्या जिंतूर तालुक्याचे लाडके आमदार vijay bhambale साहेब, साबिया भाभी व सन्माननीय व्यासपीठ आणि इकडे उपस्थित आमचे सर्व बंधू, आज ही आपली जो नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचारासाठी दादा इकडे आलेत, आपल्या सकाळचा वेळ भेटला, पण हे संध्याकाळचा वेळ असतं तर एवढे मोठ्या संख्येमध्ये इकडे लोक उपस्थित असते की आपल्या जिल्हा परिषदेचं ग्राउंड पण कमी पडलं असतं. पण दादालाही वेळाचा कमी कमी वेळ आहे, प्रत्येक जागी जायचंय, पूर्ण महाराष्ट्राचे यावेळेस निवडणूक एकत्र लागलेले आहेत, ते समजून सकाळची भेटले तरी एवढ्या संख्येने लोकांनी सर्व कामं सोडून आज इकडे उपस्थित आहात, हे आपल्यावर प्रेम दिसून देत आहे. आपल्याला या नगरपालिकेला राष्ट्रवादीचे जेवढे पंचवीस उमेदवार आहेत ते आपल्याला निवडून द्यायचे आहेत. दोन हजार सोळाला कफील फारुकी साहेब हे नगराध्यक्ष होते, विजय भांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका आली आणि पाच वर्ष कार्यकाळामध्ये जेवढं पंचवीस वर्षामध्ये जे काही नगर विकासमध्ये कामं झाले नव्हते ते मागच्या पाच वर्षामध्ये दोन हजार सात सोळा ते बावीस पर्यंत झालेले आहेत. पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये इकडे कमी काम होतात. तुम्हाला प्रत्येक वेळेस आम्हाला संधी दिली पाहिजेत. मी आणि विजयराव आता एकत्र आलो आहेत, आम्ही विकासासाठी एकत्र आलो आहेत, लोकांना चांगला विकास झालाच पाहिजे त्याच्यासाठी आम्ही एकत्र आलो आहेत. तर तुम्हाला त्याच्यासाठी एकत्र राहायला लागेल आणि इकडे आपल्या राष्ट्रवादीचा झेंडा नक्कीच या नगरपालिकेत आपल्या फडकवायला लागेल. फक्त लोक आश्वासन देतील. आता कालच काही तरी वॉर्डमध्ये फिरत होते, प्रमोदराव होते, लक्ष्मणराव होते, भांडण करायला लागले. अरे ही निवडणूक आहे, निवडणुकीला भांडण कशा पाहिजेत? प्रत्येक उमेदवाराला प्रचार करायची संधी दिली पाहिजेत. सगळ्यांनी सगळ्यांनी प्रचार केला पाहिजेत. आपण लोकशाहीमध्ये आहेत, हे गुंडशाही नाहीये. आत्ताच असं करतात तर नंतर बसल्यानंतर काय करतील हे तुम्ही विचार करा. प्रत्येक समाजावर अत्याचार होईल. राष्ट्रवादी पक्षाने प्रत्येक समाजाला तिकीट दिलं, भाजपाने आमच्या वंजारी समाजाला एक पण तिकीट दिलं नाही. का दिलं नाही? त्याचं कारण काय? फक्त तुम्हाला मतं पाहिजेत आणि जेव्हा उमेदवारी द्यायची वेळ ते तुम्ही देत नाही. हे चुकीचं तुम्ही केलेलं आहे. पण राष्ट्रवादी पक्षाने प्रत्येक समाजाला, प्रत्येक जातीच्या माणसाला जसं होईल तसं त्यांनी तिकीट द्यायचा प्रयत्न केले. मी पण होतो, विजयराव पण होते. आम्ही विधानसभामध्ये घोषणा केली होती, आम्ही एक दुसऱ्याच्या विरोधात उभे होतो, पण आम्ही आम्ही घोषणा केली होती, मी पण घोषणा केली होती जिल्हा परिषद गावातून की आम्ही जो नगरपालिकामध्ये मुस्लिम नगराध्यक्षालाच तिकीट देणार आणि आम्ही दिलंय.
आम्ही आमचे शब्द पाळतो, कारण आम्हाला लोकांचा विकास करायचा आहे. तुम्हाला समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही मुस्लिम नगराध्यक्ष दिले आणि भाभीसारखी अशी चांगली उमेदवार कोणी भेटणार नाही या तालुक्यामध्ये, शहरामध्ये. आज ते भावनिक झालत्या. तुम्ही सर्व भाऊ आहेत, वडील आहेत, त्यांचे मुलासारखे आहेत. तुम्ही तुम्ही स्वतः उभे आहेत असं म्हणून त्यांचा प्रचार करायचा आणि त्यांचा विजय करायला लागेल तुम्हाला सगळ्यांनी. तुम्ही विजय करा. सर्वांनी एक सर्वांनी हात वर करून आशीर्वाद द्या. सगळ्यांनी हात वर करावं आणि आशीर्वाद द्यायला पाहिजेत. आणि येणाऱ्या दोन तारखेला आपला झेंडा फडकेल आणि दादाच्या नेतृत्वाखाली नक्कीच दादा आम्हाला तुम्ही ताकद द्या. भांबळे साहेब आहेत, आम्हाला जेवढं तुम्ही निधी देता येईल आणि नक्कीच येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही जिंतूर तालुक्याचा चेहरा बदलू. तुम्ही बघा शेलूमध्ये कसं आहे, किती विकास झाला. मध्ये बघा, मानवतमध्ये बघा, विटेकर साहेबाला माहिती आहे तिकडे कसा विकास झालेला आहे, कारण त्यांनी विकास केलेला आहे. जिल्हा परिषद आपल्या संस्थेत होते, अध्यक्ष साहेब होते विटेकर साहेब. जेवढा जेव्हा जेव्हा पण राष्ट्रवादीकडे संस्था आल्या तिकडे विकास झालेला आहे. आता येणाऱ्या पुढचे महानगरपालिका पण परभणीची राष्ट्रवादीचीच येणार, जिल्हा परिषद पण राष्ट्रवादीचीच येणार. म्हणून जिंतूरच्या नगरपालिका तुम्हाला राष्ट्रवादीची द्यायची आहे तर इकडे आपल्याला निधी येतील. आपले माननीय उपमुख्यमंत्री साहेब नक्कीच आपल्या निधी कधी कमी पडू देणार नाही. जेवढा पाहिजे आपण तालुक्याचा चेहरा बदलूत, आपण मास्टर प्लॅन आणून चांगलं काही विकास करू, नक्कीच चांगला उपयोग करू ते. आणि इकडे जेवढे काही कमी असतील, जे काही आता शादी खाली राहिले असतील, कोणते काही मंड काही राहिले असतील ते आपण नक्की पूर्ण करू. मी एवढंच बोलतो, जास्त मी वेळ घेत नाही, कारण दादाला अनेक पुढे कार्यक्रम आहेत. दादा बोलतील, त्यांचं मांडतील सर्व विषय. आणि आपण एकच विनंती करतो सर्वांना, मी हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या एक तारखेला आपण सर्वांनी राष्ट्रवादीकडे बटन दाबा आणि पंचवीसशे पंचवीस आमचे नगरसेवक निवडून द्या आणि भाभीला पण निवडून द्या, प्रचंड मतांनी निवडून द्या. जे लोक विचार करतायत की त्यांची सीट लागली ते चुकीच्या भरमात आहेत. आपल्या दाखवून द्यायचे येणाऱ्या दोन तारखेला की राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल आणि आपण विकासाला गती देणार, विकास होणार, आपल्या लोकांचा विकास होईल, आपल्या मुलाबाळांचा विकास होईल. एवढंच मी बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.